mp2 storytelling channel प्रस्तुत करत आहोत kavita आपल्या प्रेयसीसाठी, आपल्या बायकोसाठी. प्रिये तू जीवनात या असण्याने, प्रिये जीवनात तुझ्या असण्याने हरखून गेले विश्वच माझे. सखे जीवनात तुझ्या असण्याने. हरवलो हरलो होतो या जगाशी लढताना, अंधारले होते अस्तित्व माझे. दिलीस निर्भेळ साथ तुझी प्रिये, उजळले जीवन तुझ्या साथ देण्याने. आज तुझी आठवण येते क्षणोक्षणी, दिवस कंटत नाही तुझ्याजवळ नसण्याने. बदलून गेले आयुष्य माझे तुझ्यात जीव गुंतल्याने, तुझ्यात जीव गुंतल्याने. जीव होतो कासावीस सखे मन व्याकुळ झाल्याने, हृदय अडकले तुझ्यात तुझ्या निस्वार्थी प्रेमाने, तुझ्या निस्वार्थी प्रेमाने. ये आता लवकर मजजवळ, उदास दुःखी झालो विरही जीवन जगण्याने. प्रिये जीवनाला अस्तित्व आले माझ्या जीवनात तू असण्याने, जीवनात तू असण्याने. अस्तित्व आले तुझ्या असण्याने, तुझ्या असण्याने. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. kavita कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Thanks for watching.